Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. सोलापुरात बारा तासात वाढलेल्या मतांवर काँग्रेसचा संशय, प्रशासनाकडे मागितली चौतीस हजार मतांची माहिती. सोलापूर लोकसभा मतदारसंघात मतदानाच्या दिवशी सायंकाळी सात मे रोजी जाहीर झालेली मते आणि दुसऱ्या दिवशी जाहीर झालेली मते यामध्ये मोठा फरक दिसून येत आहे. बारा तासात चौतीस हजार नऊशे शहाऐंशी मते कशी वाढली असा संशय व्यक्त करत काँग्रेस पक्षाने सोलापूर जिल्हा प्रशासनाकडे मतदानाच्या दिवशी सायंकाळी सहा नंतर ज्या बूथवर मतदान सुरू होते त्या बूथची नावे आणि त्या बूथवरील सीसीटीव्ही फुटेज द्यावेत अशी मागणी केली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी मंगळवारी दिनांक सात मे रोजी मतदान झाले. मतदान सायंकाळी सहापर्यंत होते. त्यानंतर जिल्हा प्रशासनाने मतदानाची प्राथमिक आकडेवारी जाहीर केली. पण सात तारखेला सायंकाळी जाहीर झालेली आकडेवारी आणि दुसऱ्या दिवशी प्रशासनाकडून जाहीर करण्यात आलेली आकडेवारी यात मोठी तफावत आढळून येत आहे. या दोन्हींमध्ये तब्बल चौतीस हजार नऊशे शहाऐंशी मतांची वाढ झाल्याचं दिसून येत आहे. त्यावर काँग्रेस पक्षाकडून संशय व्यक्त करण्यात येत आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात झालेल्या बूथनिहाय मतांची आकडेवारी आम्हाला द्यावी अशी मागणी काँग्रेसने जिल्हा प्रशासनाकडे केली होती. काँग्रेसच्या उमेदवार तथा आमदार प्रणिती शिंदे यांनी स्वतः जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना फोन केला होता. त्यानंतर सोलापूर लोकसभा मतदारसंघातील बूथनिहाय आकडेवारी जिल्हा प्रशासनाने शनिवारी काँग्रेसला दिली आहे. दरम्यान उमेदवारी जाहीर करण्यापासून प्रचारापर्यंत आणि झालेले मतदान व आकडेवारी याबाबत काँग्रेस पक्ष दलाचे दिसून आले. प्रशासनाच्या आकडेवारीवर समाधान न झाल्याने काँग्रेसने प्रशासनाकडे नवी मागणी केली आहे. मतदानाच्या दिवशी सात मे रोजी सायंकाळी सहा नंतर ज्या केंद्रावर मतदान सुरू होते त्या केंद्रांची नावे आणि केंद्रातील सीसीटीव्ही फुटेज मिळावे अशी मागणी केली आहे. मात्र काही अधिकारी बाहेरगावी गेले आहेत, त्यामुळे काँग्रेसला सहा नंतरचे सीसीटीव्ही फुटेज मिळू शकलं नाही. सीसीटीव्ही मिळाल्यानंतर काँग्रेसची काय भूमिका असणार याकडे सोलापूरच्या राजकीय वर्तुळाचं लक्ष असणार आहे. वाढलेल्या मतांचं काय होणार याची उत्सुकता आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील बूथनिहाय मतांची आकडेवारी आम्हाला मिळाली आहे, पण आम्ही मतदान केंद्रावरील सीसीटीव्ही फुटेज आणि इतर माहिती आम्ही मागवली आहे. येत्या दोन दिवसात ती उपलब्ध करून देण्यात येतील असं जिल्हा प्रशासनाकडून आम्हाला सांगण्यात आलंय, असे काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी सांगितलंय.